आता आपण बघूयात की रक्षाबंधनसाठी ओवाळण्याचं ताट कसं तयार करावं. तर तुमच्याकडे जे काही ताट असेल, चांदीचं, पितळेचं किंवा स्टीलचं, तर त्या ताटावर मध्यभागी कुंकूने अशा प्रकारे स्वस्तिक काढून घ्यावी. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीतील एक शुभ आणि पवित्र प्रतीक आहे, ज्याचा अर्थ कल्याण असा होतो. म्हणून या ठिकाणी मी आधी ताटावर कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढून घेत आहे. त्यानंतर टीका लावण्यासाठी ओले कुंकू ताटामध्ये ठेवावे. त्यानंतर अक्षता आणि एक चांदीचं किंवा साधं नाणं, सोन्याची अंगठी आणि एक सुपारी. त्यानंतर टीका लावण्यासाठी एक काडी जी मी घरीच बनवली आहे. त्यानंतर आपल्याला आज रक्षाबंधन आहे म्हणून आपल्याला ह्या राख्या देखील ह्या ताटामध्ये ठेवायच्या आहे. तर बरेच जण घरी देखील राख्या बनवतात किंवा बाजारातून विकत छान छान राख्या घेऊन येतात. तर अशा प्रकारे ह्या सर्व राख्या आपल्याला ताटात ठेवायच्या आहे आणि स्वच्छ पाण्याने भरलेला एक लोटा आपल्याला ताटामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आरतीसाठी ओवाळण्यासाठी एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा निरांजन ठेवायचं आहे. आणि भावाला गोड काहीतरी खाऊ घालण्यासाठी कुठलंही स्वीट तुम्ही ठेवू शकता. या ठिकाणी मी माझ्या लहान मुलांसाठी चॉकलेट्स ठेवले आहेत. तर अशा प्रकारे रक्षाबंधनसाठी ओवाळणीचं ताट माझं रेडी झालं आहे. सर्वात आधी आपण आपल्या घरामध्ये असलेल्या बाळकृष्णाला राखी बांधून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी बाळकृष्णाला गंधाचा किंवा कुंकवाचा टीका लावून घ्यायचा आहे. त्यावर अक्षत लावायचे आहे.
आणि त्यानंतर घड्याळाच्या दिशेने आरती ओवाळून घ्यायची आहे. आणि मग बाळकृष्णाच्या उजव्या हाताला आपण घरी बनवलेली राखी किंवा बाजारातून विकत आणलेली राखी बांधायची आहे. सकाळी देवपूजा केल्यानंतर आपण देवघरातील पुरुष देवांना देखील राखी बांधू शकतो. मी माझ्या देवघरातील गणपती बाप्पाला, श्री स्वामी समर्थ महाराजांना आणि विठू माऊलीला देखील राखी बांधली. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचा सण आहे. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात. त्या भावाच्या सुखी आयुष्यासाठी आणि भरभराटीसाठी प्रार्थना करतात. भाऊसुद्धा आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला असते. यावेळेस रक्षाबंधन हे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी शुभ वेळेत राखी बांधणे हे अधिक खूप चांगले मानले जाते. रक्षाबंधनाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण व्हिडिओच्या पुढे बघूयात. वैदिक पंचांगानुसार पौर्णिमा तिथी ही आठ ऑगस्टला दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि ती नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत राहील. राखी बांधायला आपल्याकडे नऊ ऑगस्टचा पूर्ण दिवस आहे. शास्त्राप्रमाणे जी तिथी उदय काळात असते तीच तिथी अस्त मानली जाते. त्यामुळे आपण नऊ तारखेला कधीही राखी बांधू शकतो. रक्षाबंधनाच्या दिवशी पाटावर भावाला बसवावे, पाटाच्या भोवती रांगोळी काढावी. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधताना भाऊ आणि बहीण दोघांनीही आपले डोके रुमालाने किंवा पदराने झाकावे किंवा टोपी ठेवावी. मग भावाच्या कपाळावर टिळक लावावा, कपाळी अक्षता लावाव्यात आणि डोक्यावर देखील अक्षता टाकाव्यात. ताटामध्ये ठेवलेले रुपयाचे नाणे, सोन्याची अंगठी आणि सुपारी हे तिन्ही सोबत घेऊन डोक्याभोवती तीन वेळा, एकदा घड्याळाच्या दिशेने आणि तीन वेळा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने असं डोक्याच्या भोवती फिरून घ्यावं. त्यानंतर भावाला तीन वेळा आरतीने ओवाळून घ्यावं. भावाच्या उजव्या मनगटावर आपण घरी बनवलेली किंवा बाजारातून विकत आणलेली राखी बांधावी. त्यानंतर भावाला घरी बनवलेली गोड वस्तू किंवा गोड पदार्थ, गोड मिठाई तुम्ही खाऊ घालावी. राखी बांधताना मंत्र म्हणण्याचे विशेष महत्त्व असते. यामुळे बहीण भावाला लाभ होतो, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी मिळते असं म्हटलं जातं. तर हा मंत्र पुढील प्रमाणे आहे. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वामपि बध्नामि रक्षेमाचलमाचल. हा मंत्र राखी बांधताना बहिणींनी म्हणावा असे सांगितले आहे. या मंत्राचा अर्थ असा आहे की ज्याने बलाढ्य राजा बळी बांधला गेला त्याच मंत्राने मी तुला बंधनात बांधते. भावा, तू सदैव माझे रक्षण कर.
त्यामुळे हा मंत्र म्हणणे रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ मानले जाते. रक्षाबंधन सण हा केवळ बहीण भाऊचा सण नव्हे, तर यासह कित्येक परंपरा देखील जोडल्या गेलेल्या आहेत. या दिवशी केवळ बहिणींकडूनच नव्हे तर घरातील थोरांकडून किंवा पुरोहितांकडून रक्षासूत्र बांधून घ्यावे. आपल्या क्षमतेनुसार दक्षिणा देऊन आशीर्वाद घ्यावा. यामुळे घरात सुख शांती निर्माण होते आणि घराची प्रगती देखील होते. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी नारळी पौर्णिमा देखील साजरी केली जाते. वरुण देवतेची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबियांवर सदैव राहावी यासाठी समुद्रकिनारी राहणारे आणि समुद्राच्या माध्यमातून आपला चरितार्थ चालवणारे श्रावण पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवतेची पूजा करून समुद्राला नारळ अर्पण करतात. श्रावण महिन्यामध्ये पावसामुळे मासेमारी करणं शक्य होत नाही. पावसामुळे उधाण आलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी आणि प्रसन्न करण्यासाठी समुद्रात विधिवत श्रीफळ अर्पण करण्याची ही परंपरा आहे. नारळी पौर्णिमेनंतर कोळी बांधव पुन्हा मासेमारी करण्यास सुरुवात करतात. मान्यतेनुसार मासेमारी करणाऱ्या बांधवांच्या कामातील अडथळे दूर होण्यासाठी आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी नारळी पौर्णिमा सणाच्या दिवशी समुद्रामध्ये नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. या दिवशी लोक पारंपरिक पोशाख परिधान करून, गाणी गाऊन, नाचून उत्सव साजरा करतात. समुद्रामध्ये नारळ फेकू नये, तर अतिशय हळुवारपणे ते नारळ अर्पण करावे. समुद्रावर उत्पन्न अवलंबून असलेले लोक या सणानंतर मासेमारी करण्यास सुरुवात करतात. तर नारळच का अर्पण करतात? कारण की नारळ हे शुभ फळ मानलं आहे, म्हणून त्याला श्रीफळ असं म्हणतात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नारळ वाढवून केली जाते. तसेच प्रत्येक पूजेमध्ये देखील देवाला श्रीफळ अर्पण केले जाते. आणि म्हणूनच नारळी पौर्णिमेच्या दिवशी किंवा रक्षाबंधनाच्या दिवशी बऱ्याच घरांमध्ये नारळी भाताचा किंवा नारळाच्या पासून बनवलेल्या विविध गोड पदार्थांचा समावेश असतो. तुम्हाला माहीत आहे का रक्षासूत्र बांधण्याची प्रथा ही कधीपासून सुरू झाली आहे? तर प्राचीन काळी देव म्हणजे सूर आणि दैत्य म्हणजे असुर यांच्यामध्ये मोठं युद्ध झालं होतं. त्या युद्धामध्ये इंद्र जो देवांचा राजा होता तो फार अडचणीत आला होता. युद्धात देवतांचा पराभव होण्याची शक्यता होती. इंद्राच्या संकटामुळे त्याची पत्नी इंद्राणी खूपच चिंतेत होती.
तिने देवगुरु बृहस्पतीकडे सल्ला मागितला. बृहस्पतींनी तिला एक पवित्र रक्षासूत्र तयार करण्यास सांगितले. त्यांनी सांगितले की संपूर्ण श्रद्धेने आणि मंत्रोपचाराने तयार केलेले हे रक्षासूत्र तू इंद्राच्या उजव्या हातावर बांध. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी इंद्राणीने विधीपूर्वक रक्षासूत्र तयार केलं आणि ते इंद्राच्या हातावर बांधलं. त्या रक्षासूत्रामुळे इंद्रामध्ये नवीन ऊर्जा, आत्मविश्वास आणि साहस जागृत झालं. त्यानंतर इंद्राने युद्धामध्ये पुन्हा प्रवेश केला आणि वृत्रासुर नावाच्या शक्तिशाली दैत्यावर विजय मिळवला आणि देवतांनी विजय मिळवला. ही कथा आपल्याला शिकवते की रक्षासूत्र म्हणजे केवळ धागा नाही, तर त्यामध्ये श्रद्धा, प्रेम आणि रक्षणाची भावना असते. एक पॉझिटिव्हिटी असते. पॉझिटिव्ह औरा असल्यामुळे आपल्यामध्ये देखील पॉझिटिव्ह शक्ती तयार होते. या कथेमध्ये पत्नीने पतीस रक्षणासाठी राखी बांधली, जे रक्षाबंधनाचा अधिक गहिरा अर्थ देखील दर्शवतं. रक्षाबंधनाच्या ताटात आपण सर्वात प्रथम कुंकू, अक्षता आणि औक्षणासाठी तुपाचा किंवा तेलाचा दिवा, कापूस, सुपारी, सोन्याची छोटी वस्तू, मिठाई या वस्तू अवश्यच ठेवतो. परंतु ह्या वस्तू ठेवण्याच्या मागे काय कारण आहे तुम्हाला माहीत आहे का? तर कुंकवाचे महत्त्व म्हणजे आपण कुंकवाला सौभाग्याचे प्रतीक मानतो. तसेच प्रत्येक शुभ आणि धार्मिक कार्यात, पूजेत देवाला कुंकू लावल्याशिवाय ते कार्य सुरू करत नाही. त्यामुळे शुभतेसाठी सर्वप्रथम कुंकू लावला जातो. मग भावाच्या डोक्यावर अक्षता वाहिल्या जातात. अक्षता देखील सुख, समृद्धी आणि भरभराटीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे त्या कुंकवात टाकून कपाळी लावाव्यात. तसेच थोडासा कापूस घेऊन तो डोक्यावर ठेवावा. याचा अर्थ असा होतो की भावाला दीर्घायुष्य लाभून त्याच्या डोक्यावरील केस या कापसासारखे पांढरे शुभ्र होऊन तो म्हातारा होईपर्यंत जगावा. सुपारी ठेवण्याचे मागे असं कारण आहे की सुपारीला गणपती बाप्पाचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे शुभ कार्यात सुपारी ठेवली जाते. सोन्यात देखील ठेवलं जातं. तर सोन्याने औक्षण करण्याचे कारण म्हणजे सोन्याला अतिशय शुभ धातू मानलं जातं. त्यामुळे सोन्याची अंगठी या ताटामध्ये आपण ठेवतो. त्याने औक्षण केल्यावर भावाच्या आयुष्यात समृद्धी येते आणि त्याचे आयुष्य देखील सोन्यासारखे होते असं म्हटलं जातं. त्यानंतर आपण भावाला दिव्याने ओवाळतो. दिवा हा अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचं एक प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये नेहमी प्रकाश राहो हीच कामना करून आपण त्याला ओवाळतो. त्यानंतर त्याला कुठलीही गोड वस्तू किंवा गोड पदार्थ खाऊ घालतो. त्याच्या जीवनामध्ये नेहमी गोडवा असावा या हेतूने त्याला गोड पदार्थ खाऊ घालावा.
रक्षाबंधनाच्या दिवशी, श्रावण पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पुढील उपाय करू शकता, जेणेकरून आर्थिक अडचणींवर मात मिळवता येते. आर्थिक अडचण दूर करण्यासाठी रक्षाबंधनला भावाला राखी बांधण्यापूर्वी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे विधी आटोपून देवाची पूजा करावी. आरतीच्या ताटात सगळ्या राख्या ठेवाव्यात. त्यात एखादं चांदीचं किंवा रुपयाचं नाणं ठेवावं. गणपती बाप्पाला राखी बांधून झाल्यानंतर ते नाणं देवळात नेऊन ठेवावं, जवळच्या मंदिरात नेऊन ठेवावं. दुसऱ्या दिवशी त्या मंदिरातून ते नाणं परत घरी आणून एका लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवावं. असं केल्याने तुमच्या आयुष्यातील पैशांची समस्या दूर होईल आणि तुमच्या संपत्तीत वाढ होईल. दुसरा उपाय म्हणजे रक्षाबंधनाला सर्वात आधी भगवान शंकराचा अभिषेक करायला हवा. यामुळे खूप चांगले फळ मिळते. दूध, दही, मध, तूप, साखर वापरून महादेवाचा अभिषेक करून देवाची पूजा करावी. शंकर भगवानाला देखील राखी बांधावी. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात नक्कीच प्रगती होईल. तुमच्या भावा बहिणीच्या आयुष्यातील समस्या देखील कमी होतील. तिसरा उपाय म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पाची पूजा करावी. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा आणि ओम गणगणपतये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. देवी लक्ष्मी आणि गणपती बाप्पाची कृपा होईल.